हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे My kitchen My talent. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याचे वडे, जे उपवासाला पण खाऊ शकता आणि इतर वेळी पण खाऊशी वाटले तर असे झटपट बनवून खाऊ शकता, जे बनवायला अतिशय सोपे आणि झटपट आहेत आणि खायला तितकेच चमचमीत आहेत. चला तर मग सुरुवात करूया साबुदाणा वडे बनवण्यासाठी. साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी इथे एक कप साबुदाणा दोन तास पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजवत घातलेला होता. आपण वडे बनवण्यासाठी ही हिरवी मिरचीची चटणी वाटून घेऊया. त्यासाठी मी इथे चार पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरमधून कोरडंच वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे करून पण टाकू शकता. इथे आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. त्यामध्ये मी तीन मीडियम साईजचे बटाटे घालणार आहे. दोन च-, मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट थोडासा जाडसरच घालायचा आहे, म्हणजे जो खाताना दाताखाली येईल आणि छान लागेल. हे बघा, मी इथे साबुदाणामध्ये बटाटे मिक्स करून घेत आहे छान. माझे बटाटे छान उकडलेले आहेत, त्यामुळे मी ती हातानेच मिक्स करून घेते. मला ते किसण्याची गरज नाही पडली. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा हे सर्व मिक्स केल्यानंतर मग आपल्याला मिरची घालायची आहे. हे बघा, इथे आपलं वड्यांचं पीठ छान तयार झालेलं आहे. हे एक पाच मिनिटासाठी आपण साईडला ठेवून घेऊया आणि शेंगदाण्याची आमटी बनवून घेऊया. तोपर्यंत आमटी बनवण्यासाठी मी इथे चार पाच हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे कोरडं वाटायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून ह्याची छान पेस्ट बनवायची आहे. हे बघा, मी पाणी घालून छान पेस्ट बनवून घेतलेली आहे याची. आमच्याकडे कोथिंबीर खात नाहीत उपवासाला, म्हणून मी कोथिंबीर घालत नाही आहे. तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही टाकू शकता थोडीशी. त्यानंतर मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरते, तुम्ही याऐवजी तूप पण टाकू शकता. त्यामध्ये मी अर्धा चमचा तीळ घालते पांढरे. तीळ छान तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे बॅटर मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आमटीला छान उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता इथे आपली शेंगदाण्याची आमटी रेडी झालेली आहे. आता आपण वडे तळून घेऊया. वडे तळण्यासाठी मी इथे शेंगदाण्याचंच तेल वापरते. तेल गरम होईपर्यंत मी इथे आपण जे पीठ बनवून ठेवलं होतं त्याचे छान छोटे छोटे वडे बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे वडे बनवून घेऊ शकता.
वडे बनवताना त्याच्या कडा पूर्ण बंद करून घ्यायचे आहेत व्यवस्थित, नाहीतर आपले वडे तेलामध्ये टाकल्यानंतर फुटतात. बघू शकता, वडे बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल जर व्यवस्थित तापलं नाही तर साबुदाणा तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळतो. हे बघा, इथे शेंगदाण्याचं तेल असल्यामुळे ह्याला छान असे वरतून फेस येत आहे पूर्ण. जेव्हा ह्याचे बुडबुडे थोडेसे कमी होतील तेव्हाच आपल्याला यामध्ये चमचा घालायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने हळूवार वडे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी टाकले की लगेच याच्यामध्ये चमचा घालायचा नाहीये, त्यामुळे वडे आपले चमच्याला चिटकून तुटू शकतात. हे बघा, जसे जसे बुडबुडे कमी होतील तेलाचे तसे तसे वडे आपले फ्राय झालेत समजून घ्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. कमी फ्लेमवरती जर वडे तळले तर ते फुटतात, त्यामुळे गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. आपले जे वडे राहिले होते तळण्याचे त्याला मी थोडीशी तीळ लावून घेते. सुरुवातीला मला असं वाटलं होतं की तीळ जर लावले तर ते तेलामध्ये पडतील, म्हणून मी थोडेसे दोन तीन जे वडे राहिलेले आहेत त्याला तीळ लावून घेते. बघूया आपण तेलामध्ये ते पडतात की की वड्याला चिटकून राहतात, कारण ते तळल्यानंतर जर वड्याला चिटकून राहिले तर खूप छान दिसतील आणि खायला पण ते खूप छान लागतील वडे. म्हणून आपण ट्राय करून बघूया एकदा. हे बघा, आपले वडे इथे छान तळून झालेले आहेत, छान कलर पण आलेला आहे आणि खूप छान फुगलेले आहेत मेन म्हणजे. हे बघा, आता दुसरी बॅच आपण तळताना तेल पुन्हा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, डायरेक्ट वडे टाकायचे नाही आहे त्यामध्ये. हे बघा, आता मी दुसरे पण वडे घालतीये, बघूया आपण याचे तीळ पडतात की काय. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे वडे तळताना. हे वडे बनवायला खूप झटपट बनतात, एक पाच ते दहा मिनिटांमध्ये रेडी झालेले आहेत वडे. आणि आपली शेंगदाण्याची आमटी पण खूप पटकन बनलेली आहे आणि गरम गरम खायला खूप छान लागतात हे वडे. तुम्ही उपवासाला पण बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी पण बनवू शकता मध्ये आधे. तर तुम्हाला जर नाश्त्यासाठी बनवायचे असतील तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता पण घातला तर खूप छान लागेल. आता इथे मला उपवासासाठी बनवायचे होते म्हणून मी बाकी यामध्ये काहीच घातलेलं नाही आहे. हे बघा, आपले शेवटचे वडे तळतायत तोपर्यंत मी इथे दही फेटून घेतलेलं आहे थोडंसं. बघू शकता फ्रेंड्स, किती छान झालेले आहेत आपले वडे. जे तीळ लावलेले वडे आहेत ते पण खूप छान दिसत आहेत. तीळ मला वाटलं होतं तेलात पडतील पण नाही पडले, ते वड्याला चिटकून बसलेले आहेत.
हे बघा, इथे आपले साबुदाणा आणि बटाट्याचे वडे रेडी आहेत. सोबत दही आणि शेंगदाण्याची आमटी पण आहे. तर मित्रांनो, हे साबुदाणा आणि बटाट्याचे वडे नक्की एकदा ट्राय करून बघा आणि ते कसे झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.